आजची पत्रकार परिषद कारण की दोन हजार अठरा वीस नोव्हेंबर रोजी आम्ही मराठा आरक्षण साठी आझाद मैदान या ठिकाणी उपोषणासाठी बसलेलो होतो. त्यावेळेस त्या आंदोलनामध्ये अनेक लोकांनी आत्महत्या त्या काळामध्ये झाल्या आणि त्यावेळेस ठाकरे सरकार सुद्धा सत्तेमध्ये होतं आणि त्यावेळेसचे शिवसेनेचे मंत्री दिवाकर रावते, एकनाथ शिंदे सर्वजण या आत्महत्याग्रस्त लोकांना महामंडळामध्ये नोकरी देतो असं जाहीर त्यावेळेस त्यांनी केलेलं होतं आणि आर्थिक सुद्धा मदत देऊ असं उद्धव ठाकरेंनी जाहीर केलेलं होतं. परंतु आज स्वतः उद्धव ठाकरे मुख्यमंत्री आहेत, केवळ राजकारणापुरता मराठा समाजाचा वापर करण्याचा काम उद्धव ठाकरे करत आहेत, हा आमचा सरळ सरळ आरोप त्या सरकारवर आहे. हा लढा मराठा आरक्षणाचा असेल, अनेक वीस वर्षापासून हा लढा आहे. अनेकावर केसेस झाल्या, अनेकांनी आत्महत्या केल्या, परंतु कुठल्याही सरकारनं समाजाला न्याय देण्याचं काम केलं नाही. केवळ मराठा समाजाचा वापर काही लोक ठोक मोर्चाचे समन्वयक, मूक मोर्चाचे समन्वयक, समाजाचे नेते भासवून समाजाची दलाली करण्याचं काम काही लोक करत आहेत. काहीतरी लोक तीस तारखेला बैठक शासनानं बोलवलेली आहे आणि त्या बैठकीमध्ये की चर्चा, तुम्हाला प्रश्न माहीत आहेत, आत्महत्याग्रस्त आज दोन वर्ष झालं, केवळ आश्वासन देऊन काही लोकांना हाताशी धरून चहा बिस्किट फक्त चारून खाणं आणि खाऊ घालणं हा सरकारचा कार्यक्रम आज चालू आहे. म्हणून अशा लोकांनी समाजाचं पाप घेऊन समाजाला फसवण्याचं, कुणाच्या तरी दावणीला बांधण्याचं पाप करू नये, अन्यथा संपूर्ण समाज अशा लोकांचा बंदोबस्त नऊ ऑगस्ट पर्यंत कुठलीही बैठक चर्चा न करता या बेचाळीस आत्महत्याग्रस्त लोकांना कामावर घेतलं पाहिजे.
मराठा आरक्षणाचा विषय असेल, आज कोर्टामध्ये आहे, सुनावणी पुढे ढकललेली आहे, त्याच्यावर सुद्धा ठाकरे सरकार गंभीर नाही. आज कोरोनामध्ये शेतकरी सापडलेला आहे, सर्व समाज अडचणीमध्ये आहे, सर्व जनता अडचणीमध्ये आहे, परंतु यांना राम मंदिराचं पडलेलं आहे. राम मंदिरावर बोलतात कधी बांधायचं कधी नाही, परंतु हा केंद्राचा विषय आहे. मोदी सरकार आम्हालाही स्वाभिमान आहे राम मंदिर बांधलं तरी, परंतु त्या अगोदर शिवाजी महाराजांच्या स्मारकाचं सुद्धा उद्घाटन मोदींनी केलेलं होतं, पण त्याची सुरुवात केली नाही. म्हणून थोडं उद्धव ठाकरे साहेबांनी अशी मंदिराकडे लक्ष देण्यापेक्षा आज समाज मरतोय, शेतकरी मरतायत, तर त्याकडे थोडं महाराष्ट्रातील जनतेकडे लक्ष द्यावं. अन्यथा येणाऱ्या नऊ ऑगस्ट पासून संपूर्ण समाज घेऊन आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि ह्यांचा एकही मंत्री आम्ही रस्त्यावर फिरू देणार नाही, ही आमचा ठाकरे सरकारला इशारा राहील. म्हणून काही लोक जे समाजाचे नेते भासून काही लोकांना हाताशी धरून समाजामध्ये धुई माजवण्याचं काम करत आहेत, अशा लोकांना सुद्धा समाज धडा शिकवेल आणि नऊ ऑगस्टला मुख्यमंत्र्याच्या बंगल्यासमोर, मातोश्रीच्या समोर,
वर्षा वर्षा आणि.
वर्षा आणि मातोश्री त्यांचं ते दोन्ही ठिकाणी एकच झालेले आहेत. वर्षा आणि मातोरी मातोश्री समोर आम्ही उपोषणाला बसणार आहोत. त्यांना घराच्या बाहेर निघू देणार नाहीत. आम्हाला गोळ्या झाडा किंवा जेलमध्ये घाला, कारण आमचा लढा हा आजचा नसून वीस वर्षापासून आहे. क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटलांनी या आरक्षणाची सुरुवात केली, त्यांचा जीव गेला, ते आमचे भाऊ होते, परंतु काही लोक समाजाच्या नावाखाली दलाली मांडतात, त्यांना त्यांचा सुद्धा बंदोबस्त आम्ही केल्याशिवाय राहणार नाही. ते पाप काही लोकांनी करू नये हे आपल्या माध्यमातून मी त्यांना सांगू इच्छितो.
मराठा आरक्षणासाठी बरोबर व्यक्ती आलेले आहेत. तीस तारखेला जी उपसमितीचे सदस्य एकनाथ शिंदे यांनी जी बैठक बोलवलेली आहे आत्महत्याग्रस्त कुटुंबासोबत, त्या बैठकीला आम्हाला कुणालाही जायचं नाही, आम्हाला चर्चा करायची नाही. बेचाळीस बांधवांची फाईल जी डी मधनं मंत्रालयामध्ये पडू नये आमची गेले दोन वर्ष झालं. मुख्यमंत्र्यांनी मनात आलं तर एका तासात फाईल क्लिअर होईल आणि आमच्या बेचाळीस बांधवांना त्यांनी नोकरी द्यावी. त्यानंतर आमच्या आत्महत्याग्रस्त कुटुंबासोबत आम्ही त्यांचं स्वागत करू. जोपर्यंत ते आमच्या बेचाळीस कुटुंबांच्या नोकरीचा प्रश्न लावत नाहीत तोपर्यंत आम्हाला चर्चा करायची नाही आणि आम्हाला त्यांच्याशी कुठलंही बोलणं करायचं नाही. आणि सर तुमच्या माध्यमातून आम्ही उद्धव ठाकरेला एक इशारा देऊ शकतो की नऊ ऑगस्ट हा क्रांती दिन आहे. या क्रांती दिनानिमित्त महाराष्ट्रामधील आणि बेचाळीस कुटुंब आणि मराठा क्रांती ठोक मोर्चा मातोश्री समोर आणि वर्षासमोर आम्ही या कुटुंबासोबत ठिय्या आंदोलन करणार आहे.
माझं नाव आसाराम किसन एंडई, औरंगाबाद. माझा मुलगा दोन हजार अठरा साली आरक्षणासाठी बलिदान दिलेले आहे आणि आम्हाला ज्यावेळेस असं आश्वासन देण्यात आलं होतं की बाबा आमच्याकडे लेटर पण आहे, कलेक्टरचं लेटर आहे किंवा तुम्हाला गव्हर्नमेंटची एक कुठल्याही पर याच्या खात्यामध्ये लोन देऊ आणि ते दहा लाखाची तुम्हाला मदत करू, पण नंतर कुठल्याही गोष्टीची आमची पूर्तता केली नाही. दोन वर्ष होऊन गेलेले आहे आणि याचे असं चाललेलं आहे की बाबा आम्हाला कुठल्या मंत्र्यापाशी चर्चा करा, या चर्चा या तुम्ही चर्चा चालू आहे, चर्चेला यावा असं चालू आहे. पण आम्हाला कुठल्याही आता स्वतः उद्धवसाहेब ठाकरे त्यावेळेस त्याचे दिवेकर राव ते एस टी महामंडळ ते पण आले होते. आम्ही उपोषण केलं होतं मुंबईला आझाद मैदानावर. त्यांनी सांगितलेलं होतं की बाबा तुमचे काम तर तर लवकरात लवकर करू, पण अजून दोन वर्ष झालेले आहे त्यांनी कुठलंही काम केलेलं नाही. फक्त एवढं चालू आहे की आज करू उद्या करू, हे फक्त आश्वासन चालू आहे. या मंत्र्यासंग चर्चा करायची, त्या मंत्र्यासंग चर्चा, चर्चा कशाला करताय? चर्चा करून फायदा नाही ना. दोन वर्ष झाले फाईल तुमच्याकडे, आज तुम्ही मंत्री आहात, स्वतः तुमच्याकडे एक सही केली तर सगळं काम होईल. तर फक्त चर्चेवरच चालू आहे दोन वर्षापासून, नुसते चॉकलेटचं काम दिलेलं आहे. तीस तारखेला आम्हाला कुठल्याही मंत्र्याशी चर्चा करायची नाही, आम्हाला कुठं जायचं पण नाही. फक्त आम्हाला एवढंच म्हणणं आहे तुमच्याशी, आता सगळे फायली वगैरे तुमच्याकडे आहे, तुम्ही चर्चा कशासाठी करताय? एवढंच आमचं तुम्हाला म्हणणं आहे की जितकं लवकर होईल तितकं आमचं काम करावं, एवढं तुम्हाला ठाकरे सरकारनं विनंती आहे. नऊ ऑगस्टला आम्ही हे जे सांगतील मंत्री जे ते आम्ही कुठं काही करणार नाही, पण जेवढे जे बोलवलेले तिथं आम्हाला तर जाणंच आहे ना. ते आंदोलन करू, दारा मंत्र्याच्या दारापुढं बसणं आहे ते आम्ही निश्चित करू.
ती मुख्यमंत्री निर्णय घेऊ शकतात, मुख्यमंत्र्याच्या समोर करणार
शिवसेना
सेना म्हणून नाही, मुख्यमंत्री आज आहेत ती आणि काही लोकांना धरून मुख्यमंत्री काय करतायत आज, काही समन्वयक ही काही म्हणजे समन्वयक काही शासनाने ठरविलेत काही समाजाचे नेते आहेत म्हणून.
शिवसेना म्हणून नाही ना, आम्हाला माहित नाही कुठल्या पक्षात.
तुम्ही काही लोकांनाच बैठकींना कसं बोलवता का? तिथं उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरेचं लग्न आहे का? हे निमंत्रण पत्रिका ही आम्हाला काही नको, असं काही लोकांना आजपर्यंत समाजाचा असा विश्वासघात केला की काही यांनी आमदारकी घेतली समाजाच्या नावाखाली, कोणी खासदारकी घेतली, म्हणून केवळ समाजाचा केवळ निवडणुकीपुरताच वापर होतोय हे आमचा आरोप आहे. परंतु तुमची सत्ता आता आज आली, तुम्ही निर्णय घेतला पाहिजे, मुख्यमंत्र्यांनी घेतला पाहिजे.
नऊ ऑगस्टला नऊ ऑगस्टच्या जर आधी आम्ही उद्धव ठाकरेच्या मातोश्री वर्षाच्या तिथं आम्ही ठिय्याला बसणार. त्यानंतर जर नाही झालं तर राष्ट्रवादीचे असतील किंवा अशोकराव चव्हाण काँग्रेसचे असतील त्यांच्या दारात सुद्धा आम्ही ठिय्याला बसणार.
विकास आघाडी नाही, ही भकास आघाडी आहे आणि ही महाविकास आहे, पण ती तीन पक्षाचाच आहे, सेना, राष्ट्रवादी आणि काँग्रेस. विकास जनतेचा नाही, जनता मरायले जळायले, त्याच्यामध्ये काही या सरकारला झालेलं नाही, म्हणून जनतेची फसवणूक या ठिकाणी होते.
अनेक वर्षाचा लढा प्रत्येक सरकारनं गेलेला असेल, आलेला असेल, फक्त आश्वासन देण्याचं काम करलं. आश्वासन घेणे, बिस्किट खाऊ घालणे, लोकांचे कोटे चार लोकांचे भरविणे आणि समाजाचं एकमेका समा समाजामध्ये भांडणं लावणे, एवढा कार्यक्रम या सरकारचा चाललेला आहे.
आणि शिव शिवस्मारकाचा त्यांना विसरा पडलाय.
आजची जी बैठक घेण्यात आलेली आहे ती येणाऱ्या तीस तारखेला ठाकरे सरकारने जे की मराठा आरक्षणामध्ये आत्महत्या केलेल्या कुटुंबातील लोकांना कामावर घेण्यासाठी म्हणून चर्चेला काही लोकांना बोलविलेलं आहे, परंतु सरकारनेही समन्वयक ठरविलेत का? आणि सरकार केवळ समाजाची फसवणूक करत आहे. ठाकरे सरकारने स्वतः उद्धव ठाकरेंनी आम्हाला आश्वासन दिलेलं होतं की या कुटुंबाला आम्ही वाऱ्यावर सोडणार नाही, तर यांना प्रत्येक लोकांना आम्ही सरकारी नोकरीमध्ये समाविष्ट करू, परंतु आजपर्यंत स्वतः सी एम आज झालेले आहेत, परंतु काहीही ते करत नाहीत. केवळ खोटे आश्वासन देऊन समाजाची दिशाभूल करण्याचं काम आणि समाजामध्ये एकमेकांमध्ये भांडणं लावण्याचं काम करत आहेत. म्हणून आपण नऊ ऑगस्टला आम्ही स्वतः महाराष्ट्रातील जितके या ठाकरे सरकारमध्ये मंत्री आहेत त्यांच्या घरासमोर सर्व मराठे त्यांच्या घरासमोर ठिय्या आंदोलन करणार, त्यांना घराच्या बाहेर आम्ही निघू देणार नाहीत. म्हणून ठाकरे सरकारला आमचा इशारा आहे की लवकरात लवकर नऊ ऑगस्ट पर्यंत कुठलीही चर्चा न करता ओरिजिनल समाजाला न्याय देण्याचं काम करावं आणि काही लोकांना हाताशी धरून जी दुकानदारी काही लोकांनी मांडलेली आहे ही धंदे बंद झाले पाहिजेत. कायांना आमदारकीचं आश्वासन, कुणाला खासदारकीचं आश्वासन असं देऊन समाजामध्ये समाजामध्ये फूट पाडण्याचं हे पाप ह्यांनी करत आहेत. ज्या शिवाजी महाराजांचं नाव घेऊन जे सत्तेवर आलेले आहेत त्यांना समाज कधीही माफ करणार नाही. यांना सत्तेमधून खेचल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाहीत. आज पंधरा हजार या आंदोलनामध्ये चौदा पंधरा हजार लोकांवरती केसेस झाल्या. तीनशे सात सारखे, तीनशे त्रेपन्न चोपन्न सारखे गुन्हे, गंभीर गुन्हे आज तरुण पोरावरती दाखल झालेले, ते सुद्धा वापस घेण्याचं आश्वासन त्यांनी दिलेलं होतं, ते सुद्धा गुन्हे आजपर्यंत परत घेतलेले नाहीत. ते सुद्धा गुन्हे तात्काळ या सरकारनं परत घेतले पाहिजेत, अन्यथा या महाविकास आघाडीला आम्ही सत्तेतून खाली खेचल्याशिवाय गप्प बसणार नाहीत.
ताज्या बातम्या आणि अपडेट्ससाठी पुढारी ऑनलाईन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.